तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आज 75% शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17 जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर त्याचा लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यानंतर बरेच जिल्हे त्यामधून वगळण्यात आलेले आहे. तर त्या 7 जिल्ह्यांमध्ये इथं पीक विमा इथं मिळणार नाही. तर ते 7 जिल्हे कोणते आहे, त्या व्यतिरिक्त सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं सरसकट जमा झालेला आहे. तर जे काही रखडलेला खरीप पीक विमा तर या जिल्ह्यांमध्ये वाटप ज्या सुरू झालेलं आहे. तर सर्वाधिक पीक विमा जे काही मिळालेला आहे ते यवतमाळमध्ये सर्वात जास्ती ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे व त्यांना पीक विम्याची जास्ती रक्कम इथं मिळालेली आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम कमी आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा मिळालेला आहे ते कशा प्रकारे चेक करायचे आहे, तुम्हाला हेक्टरी किती मिळालेलं आहे, तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावरती तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक OTP येईल. ते OTP fill केल्यानंतर तुम्ही चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये किती पैसे जमा झाले व कोणत्या बँक खात्यात तुमचे पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे PM किसानचा 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशा सर्व बँक खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम आहे 4000 रुपये ती इथं जमा होतील. त्याचप्रमाणे जे काही पीक विम्याची सुद्धा रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये आधार कार्डला जे लिंक आहे अशामध्ये होईल. त्यानंतर अतिवृष्टी दुष्काळी याची दुसरी यादीसुद्धा आलेली आहे. त्याची KYC केल्यानंतर त्याची जे काही भरपाई आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये 2 दिवसाच्या आत ते जमा होईल. तर ते KYC कशाप्रकारे करायची आहे तर दुसरी यादी अपडेट झालेली आहे तर नुकसान भरपाईची, तर ते यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.